तर सखींनो, आज संध्याकाळी तुमच्याकडे आणणार पाहुणे, पण त्यांना स्वीट तर खायला घालायचं असेल. स्वीट होम लांब आहे किंवा आणायला कोण नाही, मग आता काय करायचं? तर घरातल्या वस्तूंपासूनच बनलेली ही खस्ता आणि रसरशीत रेसिपी त्यांना खाऊ घाला. ही रेसिपी खूप झटपट होते. रेसिपी बघूया, त्याआधी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. हे घेतलेला आहे पाचशे ग्रॅम एवढा मैदा, चुटकीभर मीठ घेतलंय, पाव चमचा खाता किंवा गोडा सोडा घेतलाय, त्यानंतर पाव वाटी घेतलेला आहे ते दही, त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे शंभर ग्रॅम एवढं तूप. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला एकजीव करायच्या. नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा म्हणून साईडला ठेवायचा आहे. इथं पाक सुद्धा आपला रेडी आहे. तर पूर्ण रेसिपी अपलोड होणार आहे, ती सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथे मी छोटे छोटे गोळे बनवून घेतले, जास्त मोठे गोळे बनवायचे नाही, मध्ये असं बोटाने प्रेस करायचे, खालच्या वरच्या साईडने पूर्ण खड्डा करायचा नाहीये. नॉर्मल तेलात हे तळून घ्यायचं, जास्त कडकडीत तेलात तुम्ही तळणार तर तुमची रेसिपी बिघडणार. नानखटाई आहे तुम्ही बघू शकता, तर एकदम लाईट ब्राऊन कलरमध्ये तळून रेडी ती ही कमी गॅसवर. तरी आपला ना नॉर्मल जो पाक आहे आपला गरम पाक नाही आहे, फक्त आपली जी बालुशाही किंवा मिठाई ती एकदम गरम आहे, तर या पाकात टाकून दोन तीन मिनटं ह्यामध्ये ठेवायची. त्यामध्ये पाक ॲब्झॉर्ब झाला की आपल्याला काढून घ्यायची आणि सर्व करायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सखींनो, बाय बाय.